हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण do does त्याचं नकारार्थी होतं डोंट म्हणजेच do not, doesn't म्हणजे डज not अशी वापरून नकारार्थी प्रश्न बनवले आहेत. लिहिताना मी इंग्लिश ऑफकोर्स लिहिले आहेत, मराठी अर्थसुद्धा आज लिहिलेला आहे, कारण आजचे प्रश्न नकारार्थी आहेत, थोडेसे वेगळे आहेत, पण जे आपण सर्रास बोलतो ॲक्च्युअली इंग्लिशमध्ये कसे करायचे हे फक्त मी आज सांगते आहे. सो सुरुवात करते. डू आणि डज त्याचं नकारार्थी होणारे don't, doesn't. दोन्ही म्हणजे नकारार्थी किंवा होकारार्थी कसंही घेतलं तरी तो वर्तमान काळ आहे, प्रेझेंट टेन्स. कुठचा काळ आहे? प्रेझेंट टेन्स, म्हणजेच वर्तमानकाळी वाक्य आहेत किंवा वर्तमानकाळी क्रियापदं आहेत. Do does वर्तमानकाळी क्रियापदं. ओके, प्रेझेंट टेन्सचं आपण बघतोय त्यामुळे. तर आता पहिलं वाक्य आहे don't I know. Don't I know, don't I know अर्थ आहे मला माहीत नाही का, असं आपण सहज बोलतो. म्हणजे काहीतरी एक बोलतोय आपण आणि बोलता बोलता मला नाही का माहिती, सेम वाक्य आपण इंग्लिशमध्ये don't I know. Okay, पुढचं doesn't he know. Doesn't he know, त्याला माहीत नाही का. डझंट he know, त्याला माहीत नाही का. Doesn't she know. Doesn't she know, तिला माहीत नाही का. डझंट she know, तिला माहीत नाही का. Doesn't it know. Doesn't it know, त्याला किंवा तिला माहीत नाही का. त्याला किंवा तिला माहीत नाही का. आता इथे त्याला किंवा तिला का लिहिलं आहे मी, कारण इट हा जो शब्द आहे तो आपण सर्रास माणसांसाठी वापरत नाही, पक्षी प्राणी असंच वापरतो. काही अपवाद आहेत, बेबी बाळ, त्यासाठी आपण it is a baby म्हणतो. एखादं मूल असेल तर त्याला आपण it is a child, ते मूल आहे असं म्हणू शकतो. म्हणून तो किंवा ती, तो ती ते असं सगळ्या अर्थी एकवचनी असं सर्वनाम आहे ते. म्हणून डझंट it नोला मी लिहिताना त्याला किंवा तिला माहीत नाही का असं लिहिलं आहे. पुढचं don't we know. Don't we know, आम्हाला किंवा आपल्याला, वी म्हणजे आम्ही, आम्हाला किंवा आपल्याला माहीत नाही का. Don't they know. Don't they know, परत दे म्हणजे त्यांना, अनेक वचनी सर्वनाम हे सांगण्यासाठी म्हणून सर्वांना असं लिहिलं आहे, त्या सर्वांना माहीत नाही का. Don't you know, तुला किंवा तुम्हाला माहीत नाही का. यू हा शब्द एकवचनी अनेकवचनी दोन्ही अर्थी आपण घेतो, सर्वनाम येते. तुला किंवा तुम्हाला माहीत नाही का असा हा नकारार्थी प्रश्न आहे, माहीत नाही का. आणि मग क्रियापद सॉरी सर्वनामं घेतली आहेत, प्रत्येक सर्वनामानुसार इथे हे मला, त्याला, तिला, त्यांना काय काय असेल त्यानुसार सर्वनाम. बाकी पुढे नो म्हणजे माहीत असणं, do not म्हणजे माहीत नसणं अशा अर्थी.
आता जर आपण म्हटलं की डोंट हे जे आहे do not असं वेगळं वेगळं होतं, ते फुल फॉर्म लिहिला तर do not होईल डोंटचा. ओके, डोंटचा कसा होणार? Do not, don't, do not. आणि डझंट याचं होणार आहे does not, doesn't, does not. हा फुल फॉर्म आहे त्यांचा. ओके, तर आता आपल्याला जर इन्स्टेड ऑफ म्हणजे don't, doesn't असं न वापरता सेपरेट म्हणायचं असेल, do not आणि डज not प्रश्नांमध्ये सेपरेटली वापरायचं आहे, तर कसं ते मी खाली ब्लू पेनने मुद्दाम वेगळं लिहिलं आहे, ते पण एकदा वाचून दाखवते. अर्थ मराठी सेम आहे, म्हणजे don't I know याऐवजी आपण म्हणू शकतो do I not know. फक्त त्यावेळेला रचना बदलते. इथे डोंट हा शब्द पहिला घेतला, कर्ता म्हणजे सब्जेक्ट घेतला आणि क्रियापद मुख्य जे आहे ते घेतलं. इथे करताना आपण डू पहिलं घ्यायचं, मध्ये क्रि कर्ता म्हणजे सब्जेक्ट घ्यायचा, नॉट आणि मग मुख्य क्रियापद. ही रचना आहे त्याची सगळ्या वाक्यांना अशा. Don't I know, do I not know, doesn't he know, does he not know, doesn't she know, does she not know, doesn't it know, does it not know, does sorry don't we know, do we not know, don't they know, do they not know, don't you know, do you not know असंही आपण ते वाक्य म्हणू शकतो. रचना लक्षात घ्या एकदा परत. इथे डोंट अधिक कर्ता अधिक मुख्य क्रियापद असं वाक्य जर म्हणायचं असेल, म्हणजे असा प्रश्न म्हणायचा असेल तर डू किंवा डज हे पहिलं, मध्ये कर्ता, मग नॉट नकारार्थी आहे म्हणून, मग मुख्य क्रियापद. अशा पद्धतीने जरासा बदल करायचा रचनेत. अर्थ असं म्हणा किंवा असं म्हणा, अर्थ हाच आहे मराठीतला. ओके, आता अजून एक गोष्ट, डू आणि डज दोन का वापरलं? एकतर वर्तमानकाळी क्रियापद आहे, ही शी आणि इट कर्ता म्हणून असेल तर डज म्हणायचं आहे. He she it does, he she it does, does किंवा आता नकारार्थी असेल तर does not, he she it does किंवा नकारार्थी डज not. आणि I, we, they, you ही चार सर्वनामं तेव्हा आपण डू किंवा do not. मी नुसतं डू लिहिते आता, ऑफकोर्स do not हे त्याचं नकारार्थी आहे, तुम्हाला समजलंच आहे. ही चार सर्वनामं त्यांना आपण डू वापरतो, डू किंवा डज. ही शी इटला डज, बाकी डू. अनेक वचनी असेल, कर्ता अनेक वचनी असेल तर डू, अनेक वचन असलं की do. He she it एकवचनी आहेत त्यांना डज.
पण आय जरी एक वचनी असला, आय म्हणजे मी, तरीही त्याला डूच. ओके, एवढंच फक्त लक्षात ठेवा की ही, शी, इट एक वचन असताना फक्त डज, एवढं लक्षात ठेवलं की बास आहे. बाकी सगळ्या वेळेला डू वापरतो, डू आणि don't. I hope हे सगळं काही तुम्हाला समजलं असेल. अशी वाक्य आपण सर्रास बोलत असतो, प्रश्न असे नकारार्थी विचारत असतो आणि म्हणून ते कसे बनवायचे ती रचना आज मी सांगितली तुम्हाला. Thank you very much for watching this video today. Bye.